चला, आज विदर्भातल्या सगळ्या मैत्रिणींनी हजेरी लावा बरं का. तुमचा आवडता पदार्थ करतेय. तर आज आपण पुडाची वडी करतोय बरं का. तेव्हा ना एक लाईक नक्कीच करा. इथं मी एक वाटी कणिक घेतली. एक वाटी कणिक, त्यासोबतच एक वाटीभर बेसन पीठ घ्यायचं आणि हे बेसन पीठ जे आहे ना ते अगदी बारीक दळलेलं असावं आणि त्यानंतर अर्धी वाटी मैदा घ्यायचा. तुम्ही पूर्ण मैदा किंवा पूर्ण कणिक सुद्धा वापरू शकता. पूर्ण मैदा वापरलात तर एकदम कुरकुरीत मस्त अशी ही पुडाची वडी तयार होते. आता यामध्ये ना एक चमचाभर हळद घालून घेऊयात. त्यानंतर एक चमचाभर तिखट घालून घेऊयात. एवढी मस्त विदर्भातली ही पुडाची वडी किंवा सांबार वडी. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, एक चमचाभर ओवा घालून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण छान असं हलवून घ्यायचं. आहाहा, काय चव होते माहितीये का ह्याची, एकदम मस्त. म्हणजे विदर्भामध्ये कोथिंबिरीला सांबर म्हणतात आणि म्हणून याला सांबार वडी म्हणतात. तर आता यामध्ये आपण अगदी 4 ते 5 चमचे कडकडीत तेलाचं, म्हणजे अगदी धूर निघेतोपर्यंत तापवून घेतलेल्या तेलाचं मोहन घालून घेऊयात आणि छान असं हे पीठ हलवून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने हलवून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर हाताने हलवून घ्यायचं. हे बघा, आता मोहन व्यवस्थित बसलं म्हणजे मापात आहे हे कसं कळेल, लगेच सांगते. तर हाताने ना छान असं पीठ एकजीव करून घ्यायचं आणि नंतर हे पीठ एकत्र झालं, सगळ्या पिठाला हे तेल लागलं की याचा मुटकुळा करून बघायचा आणि याची चांगली मूठ वळली गेली की नाही की समजायचं की आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे. पीठ कोरडं वाटलं तर थोडंसं मोहन परत घाला आणि मग आपण हे पीठ छान असं मळून घेणार आहे. लक्षात ठेवा, याला पाणी जास्त लागत नाही. हे बघा, हातावरती दाबून बघितलं, छान गोळा झाला. आता अगदी अर्धी वाटी पाणी घ्यायचं, पण थोडं थोडं करतच घालायचं. हातावरती पाणी घ्यायचं आणि जेवढं हातावरती मावेल तेवढंच पाणी घालायचं. असं 2 वेळा घातलं की नाही की पुरेसं होतं. आणि मग मस्त असा याचा गोळा मळून घ्यायचा. अगदी घट्ट नाही आणि अगदी सैलसर नाही. छान असा मी गोळा मळून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आणि हो, विदर्भातल्या आपल्या मैत्रिणींना शेअर करा बरं का. आणि त्यांना विचारा की तुम्ही याच पद्धतीने ही सांबारवडी करता का, आणि तिकडं सांबार का बरं म्हणत असतील हे पण मला कमेंट करून सांगा बरं का. तर हा गोळा आपण झाकून ठेवूयात आणि त्यानंतर कढई तापत ठेवूयात. कढईमध्ये एक मोठा चमचाभर तेल घालून घ्यायचं आणि या तेलामध्ये आता उरलेलं सगळं साहित्य घालून घेऊयात. मस्त असं कोथिंबिरीचं सारण तयार करूया. तर तेलामध्ये मोहरी तडतडून घेतली, त्यानंतर मोठा एक चमचाभर पांढरे तीळ घालून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घालून घेतला. हिंग छान असा हलवून घ्यायचा. आज माझ्या मोबाईलला झालंय काय माहिती नाही, सारखा घसरत होता बरं का. तर आता त्यानंतर एक चमचाभर धने घालायचे आणि एक चमचाभर खसखस घालायची. नंतर लाल तिखट घालायचं आणि हे सगळं साहित्य परतत असतानाच यामध्ये एक वाटीभर शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. आता हे शेंगदाण्याचं कूट मी घालून घेतलं तेव्हा मोबाईल बंद झाला होता, म्हणलं नाही का सारखा घसरतोय म्हणून. तर नंतर एक वाटीभर खोबऱ्याचा खीस घालून घ्यायचा आणि हे सगळं मिश्रण छान कोरडं होईतोपर्यंत एकत्र एकजीव करून घ्यायचं. या स्टेपला ना गॅस बंद ठेवा बरं का. आणि नंतर यामध्ये स्वच्छ धुवून निवडून कोरडी केलेली कोथिंबीर अगदी बारीक चिरून घालायची. आता मी इथं 2 वाट्या घातली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण वाढवू शकता, अगदी 3-4 वाट्या सुद्धा घालू शकता. आता ही सगळी कोथिंबीर आणि मसाला एकत्र करायचा. वाव, कसला भारी वास येतो माहितीये. आणि सगळेजण अगदी आवडीनं खातात, कारण खुसखुशीत पण होते. आणि मुलांना तर ना असं वाटतं की पॉकेट्स आहेत, आणि मग पॉकेट्स म्हणूनच ही सांबारवडी, विदर्भातली सांबारवडी खाल्ली जाते. आहा हा, बघा रंग तर किती छान आलाय, वासही सगळ्या मसाल्यांचा एकदम छान आलेला आहे. आता हे एकत्र करताना ना अगदी कोरडं होईतोपर्यंत करून घ्यायचं. हे तुम्ही तेल घालून चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता बरं का. आता त्यानंतर यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतलाय आणि लिंबाचा रस घातला म्हणलं की यासोबत आंबट गोड चवीसाठी थोडीशी साखर पण आलीच, ती पण घालून घेऊया, पण त्याआधी चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि आता एक चमचाभर साखर घालून घेतली. आता पुन्हा एकदा हे छान हलवून मस्त कोरडं करायचं आणि त्यामध्ये घरचा गोडा मसाला किंवा गरम मसाला एक चमचाभर घालायचा. बस, एकदम भारी मस्त असं सारण तयार होतं माहितीये, जिभेवर ठेवताच विरघळणारं आणि चविष्ट मस्त असं हे सारण तयार होतं. आषाढ तळणीतला हा पुढचा पदार्थ सांबार वडी, पुडाची वडी किंवा कोथिंबीर वडी. आमच्या सातारा भागात ना कोथिंबीर वडी अगदी वेगळ्या पद्धतीनं केली जाते. त्याची जर रेसिपी हवी असेल ना तर कमेंट करा, लगेच पोस्ट करेन. तर छान असं तर आपलं हे पीठ भिजलेलं आहे. या पिठाचे मध्यम आकाराचे 2 गोळे करून घेऊयात आणि नंतर ना आपल्याला हे लाटून घ्यायचे. तर पुन्हा एकदा थोडंसं हाताने मळून एकसारखं पीठ करून घ्यायचं. तुम्हीच बघा पीठ किती छान मळलं गेलंय. आता या पिठाचा रोल करूया आणि एकसारखे गोल करूया. एकदा फक्त करून बघा हो, तुम्हाला नाही आवडली ना तर मला सांगा, आवडणारच, इतकी छान होते बरं का. चविष्ट, कुरकुरीत आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक सुद्धा. तुम्हाला जर का मैदा खायचा नसेल, वापरायचा नसेल, तुम्ही तर तुम्ही मैदा स्किप करू शकता. मग फक्त कणिक आणि बेसन पिठावर एवढी सुंदर आणि चविष्ट मस्त अशी ही वडी होते. आता बघा रंग बघा, आपल्याला ही वरची पारी जी आहे ना ती साधारण पातळ लाटायची, म्हणजे अगदी पातळ नाही आणि अगदी जाड नाही. आता हा गार झालेला मसाला जो आहे ना तो छान कडेपर्यंत भरून घेऊयात आणि नंतर मग याला या बाजूने एक फोल्ड द्यायचा, नंतर या बाजूने एक फोल्ड द्यायचा. अगदी सावकाश उचलायचं. फार पातळ पारी झाली ना तर हे फाटण्याची शक्यता असते आणि जाड झाली तर तळताना त्रास होतो, म्हणून मध्यम पारी लाटायची आणि असे फोल्ड द्यायचे. हे बघा मस्त असं पॉकेट तयार झालं. हलक्या हाताने दाबायचं म्हणजे मग ते पॅक होतं आणि त्यातलं सारण बाहेर येत नाही. तर असे मी पॅकेट करून घेते, तोपर्यंत पटकन तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या. आता बघा माझे बाकीचे पॉकेट तयार करून झालेत, मस्त असे भरून झालेत. आता एक हे दाखवते तुम्हाला आणि नंतर काय सुटलं की नाही तोंडाला पाणी. अहो मसालाच एवढा छान आंबट गोड चवीचा होतो की नाही, आहा हा. आणि हो, जर का तुम्हाला लिंबू घालायचं नसेल ना तर तुम्ही ही पुरी लाटल्यानंतर पुरीला चिंचेचं पाणी लावू शकता. थोडंसं चिंचेचं पाणी लावायचं आणि त्यावरती हा मसाला ठेवायचा, तरी सुद्धा मस्त अशी आंबट चव येते बरं का. आहा, एकदम छान मस्त अजिबात न फुटलेल्या सारण बाहेर न येणाऱ्या आपल्या पुडाची वडी तयार आहेत. आता हे आहेत ना तेलामध्ये सोडूयात. तेल चांगलं तापवून घ्यायचं, गॅस बारीक करायचा आणि कढईमध्ये जेवढे मावतील ना तेवढ्या घालून घ्यायच्या. आता एक एक करून घालूया. बघा तुम्ही किती छान आणि वास तर एवढा मस्त येतो की नाही, सुगंध पसरतो आणि याला वरती असे मस्त बुडबुडे येतात, फोड येतात, खुसखुशीत होते. दाखवते तुम्हाला शेवटी एक फोडून पण दाखवते. आता बघा मस्त अशी वरच्या बाजूने फुगली आहे, खालच्या बाजूने तळली गेली. काय मग विदर्भातल्या मैत्रिणीला शेअर करणार ना? आणि हो, तिलाच का शेअर करणार, तुम्ही पण एकदा मस्त अशी ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडली ना तर मला कमेंट करून सांगा. कारण आपण ज्या भागात राहतो ना त्याच भागातले पदार्थ बऱ्यापैकी आपल्याला माहिती असतात किंवा करता येतात, पण महाराष्ट्रामध्ये विविध भागात विविध केले जाणारे पदार्थ खरंच चविष्ट, पौष्टिक आणि मस्त असे असतात, पण ते आपल्याला करता येत नाहीत. तर त्यासाठीच ही एकदम वेगळी मस्त अशी ही रेसिपी तुमच्यासाठी. काय विदर्भकर सांगाल ना मला की तुम्ही अशीच करता का, आणि यात जर का काही बदल करत असाल ना तर ते पण मला सांगायला अजिबात विसरू नका बरं का. तुमच्या कमेंट्सची मी वाट बघते. तर हे बघा छान असे तयार झालेली वडी मी काढून घेते.
आणि या वडी ज्या आहेत ना त्या अजिबात तेल पित नाहीत बरं का, त्यामुळं खायला पण छान लागतात, 3-4 दिवस टिकतात पण, म्हणजे तुम्हाला प्रवासात न्यायची असेल ना तरी सुद्धा तुम्ही नेऊ शकता. आणि कोथिंबीर मुबलक प्रमाणात आत्ता मिळते ना तोपर्यंतच करून घ्या आणि खाऊन घ्या. एकदम चविष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबवरती व्हायरल झालेली ही पौष्टिक सांबार वडी तयार होते. एक बाजू छान अशी तळून घेतली, दुसरी बाजू पलटी करून घेऊयात. हे बघा आता ना तो झारा जो आहे ना तो सारखा घसरत होता, म्हणून मग चमच्याच्या साह्यानं मी ही उलटवून घेतली आणि नंतर झाऱ्यामध्ये काढून निथळून घेईन. मग करायला घेताय ना, कारण मला माहिती आहे की यातलं सगळं सामान तुमच्याकडं घरी उपलब्ध आहे, तेव्हा पटकन करायला घ्या. तर हे बघा करून झाल्यानंतर, गार झाल्यानंतर हे बघा अगदी दोन बोटांनी मोडली जाते अशी.